पाटबंधारे विभाग RCC भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मान्य लोकायुक्त प्रकरण 4370/2016-18 मध्ये लोकायुक्त यांनी दिलेल्या निर्देशनानुसार मोजे कव्वा शिवार येथील झालेल्या सीमांकन कामामध्ये लातूर पाटबंधारे विभाग क्रमांक 1 यांच्या खात्याकडून मोठा भ्रष्टाचार व अनियमितता झाल्याबाबतची तक्रारीची चौकशी निदर्शनास आलेले ठळक बाबी खालीलप्रमाणे आहेत. हे पुरावे आहेत. त्याच्यात म्हणलेलं आहे धोंड्याचं माप 75 गुणिले 20 20 असं त्या बिलामध्ये आहे, पर ॲक्च्युअलमध्ये केलेलं आहे 75 15 12 हे दिसून आलेलं रेकॉर्ड आहे. कुठं आहे तर कुठं नाही. त्याच्यात सरळ म्हणले अभिलेख संपादित जमिनीची रुंदी व ज्या मोक्यावर दोन सीमांकन दगडामधील रुंदीचे काही ठिकाणी तफावत आढळून येत आहे. पुन्हा सदरील सीमांकन RTI अभिलेखाशी मोठ्या प्रमाणात विसंगत आहे. संपादित जमिनीची रुंदी खूप प्रमाणात कमी दर्शवलेली आहे. सीमांकन वापरलेले व ह्याचे दगड त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, हे आहेत. पुन्हा त्याच्यानंतर देसाई साहेब उपजिल्हाधिकारी भूसंपादन देसाई साहेब यांचे आदेश आहेत की RCC भ्रष्टाचारवर गुन्हे दाखल करा म्हणून. मान्य लोकायुक्त प्रकरण 134370/2016-18 मध्ये लोकायुक्त यांनी दिलेल्या निर्देशनानुसार मोजे कव्वा शिवार येथे झालेल्या सीमांकन कामामध्ये लातूर पाटबंधारे विभाग क्रमांक 1 यांच्याकडून मोठा भ्रष्टाचार व अनियमितता झाल्याबाबतची चौकशीचा अहवाल सादर करीत आहे. याच्यामध्ये खूप प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. चौकशीत संबंधित चौकशी अहवाल खात्री करून संबंधित दोषी कर्मचारी अधिकारी यांच्यावर उघडील योग्यची कारवाई करण्याचे आदेश जीवन देसाई उपजिल्हाधिकारी यांनी दिलेले आहे. आणि सेटलमेंट करण्यासाठी 5 किलोमीटर इकडं खडक काम करून दिलेलं आहे आणि सुरुवातीपासून इकडं कुठलंही काम केलेलं नाही. काही ठिकाणी तर अतिक्रमण पण काढलेलं नाही. 25, 26, 27 हे गट नंबर आहेत, तिथे साधं अतिक्रमण सुद्धा काढलेलं नाही. बस का?